नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपण आलो सकाळ सकाळ 5:30 5:45लाच भरणं करायला. बघा, आपलं काय झालं, मकाचं एक पाडगं राहिलेलं आहे आणि आज आपल्याला विशेष म्हणजे कामाला पण जायचं आहे, त्याच्यामुळं काय भरणं उरकायचं आहे. पण जर ती पाडगं झालं आपल्या कामाच्या टायमिंगपर्यंत तरच आपल्याला कामाला जायचं आहे. आणि आजपासून आपले डेली व्हिडिओ चॅनल येत राहतात, तुम्ही असाच सपोर्ट करा एवढीच विनंती. चला आता मोटर चालू केली, बघू तिथं कॉक खोललेला आहे का मोर आहे. चला तर मग चालू करून इथं आलो आणि बघा तोपर्यंत मोटर बंद झालं, लाईट गेली. हे बघा, हे जे पाणी दिसतंय तुम्हाला बंद झालेलं रोजचं पाणी येते. ह्या वर्षी मका चांगली, आपल्या वावराला पाणी लागलं नाही, काय नाही काय नाही, सगळं ओके. पण लाईट त्रास देऊ राहिले बघा, लय अवघड आहे. चला आता लाईट आल्या मोटर चालू करायला जावं लागेल. आणि कोणा कुठं असं लाईट चालू देते ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला बघतो लाईट आली तर. नमस्कार मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी एका दिवसात माणूस श्रीमंत होत नसतो. त्याच्यामुळे मी काही नियम म्हणजे वैयक्तिक माझ्या आयुष्यात अप्लाय केलेत आतापासनं. आतापर्यंत डिप्रेशनमध्येच होतो, टेन्शनमध्ये होतो 3-4 महिने, त्यामुळे व्हिडिओ नव्हते. पहिली गोष्ट, आपला 2 दिवसाचा इन्कम एका दिवशी कसा कमीता येईल आधी ह्याचा विचार करा. हे झाल्यानंतर 8 दिवसाची इन्कम आपण एका दिवसात कसं कमवू शकतो आणि ज्या दिवशी आपण 8 दिवसाची इन्कम एका दिवसात कमवू शकतो त्याच्यानंतर आपण एक महिन्याची इन्कम आपण एका दिवसात कमवू शकतो का आणि ते कमवण्यासाठी काय करावं लागेल, त्या सगळ्या गोष्टी शिकून घ्या. कसलाही माणूस किंवा कसलाही उद्योजक असो किंवा मोठा शेतकरी जरी असला तरी एका दिवशी श्रीमंत झालेला नसतो. त्यामुळे एका दिवशी झोपेतून उठलं की श्रीमंत होईन अशी अपेक्षा तुम्ही धरू नका. हे अप्लाय करा, एक ना एक दिवस नक्कीच सक्सेस होता. मित्रांनो आज चाललो आता उशीर झाला थोडा, 10:30 वाजल्यात, कामाला निघालोत. बघा पिशवी डबा आपलं दर टायमासारखं बांधलाय. आता निघालो, चला आज भरण्यावर चाललोय काकांच्या इथं. चला तर मग निघून या. वातावरण झाले पावसाचं, पण पाऊस नसल्यामुळे भरणे घ्यायचं त्यांचं. आलोय आता आपण कामाला. काकाजीने ह्या कडेच्या वाफ्या पाणी लावून दिलेलं आहे, पण मकात तणनाशक आणणं गरजेचं आहे आणि मकाला खत टाकणं पण लय गरजेचं आहे. चला आता आपण आलोत ना, पाणी द्यायचं झालं की एक दिवस सुकू द्यायचं, सुकू दिलं दुसऱ्या दिवशी तणनाशक आणायचं. 8 दिवस थांबायचं गेले, खताचा एक डोस द्यायचा गेले, ओके मध्ये काम करायचं. कामाला आलं मागं नाही यायचं. चला आधी बघून द्या वापर किती भरले काय, लय अवघड.
आज कामाला आलो तर बघा, आज पहिला दिवस आपला कामाचा. 3 महिने झाले असतील, 3 3.5 महिने झाले असतील. आणि हो बाबा आला याय ना का पाऊस आला, ह्याचा अजिबात दुःख नाही. एक दिवस काम नसल्याने काही फरक नाही पडत, पण लय यावा नाही मालकाच तरी भरणं होईल ना. मालकाचं भरणं झालं माल तरी घरी जात नाही. इनिवर बुळ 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 का इकून तिकून. आजच आपण कामाला गेलो देवा लावायला, पाऊस आला, पावसाने अख्खा राडा केला आणि तिथं काळी माती असल्यामुळं गाडी गुतली बघा. आणि जमजम चालू असल्यामुळे तिथं काय व्हिडिओ काढायला नाही जमला. बघा का आपल्या गाडीची अवस्था. पिशवी नाही काढली, आणखीन कपडे बदललेत फक्त. मग काय दमलो ते अवघड आहे, जाऊन दे चला. काय मामा पावसाचं बसाना लागा पोरू तू. चल मॅगी खायला मम्मीने केली, चल चल. हो मम्मीने मॅगी केली आपल्याला खायला. तर बघ मॅगी बघाय जा पळून घेशील. मॅगी खायची तिकडे बरोबर. पाऊस उघडला, शहराकडे आलं तर काय करता, बांधाच्या कडे नाही आपल्या मकाच्या शेजारी चारीत बाई मी बायको मकाच्या शेजारी. एकाची लिंबुनी होती ती काढली. 5 पर्यंत शाळेत चारायचा पर्याय नाही. शेरडांचं सगळ्यात आवडतीचं खाद्य मित्रांनो सुबाबळ. कसं काय लढत आहेत दणकून खात्यात सुबाबळ. बांधाच्या कडे लावल्यावर काही अडचण नाही, फक्त लय वाढ नाही त्याची, नाही तर बांध जागा एक सारा पडतो. घरापाशी सोडल्या होत्या आपल्या मकापाशी मित्रांनो शेरडा चरायला लय पळायला लागल्या तिकडे. मग म्हणलं आता काय करायचं, मग काय पर्याय आपल्याकडे जंगल आहे एक शेजारी, जंगल खातं. या बघा जंगलात झाडं नाहीत पण आहे. शेरडा आकाशा निवांत चारतात. आल्यापासून तासभर झालं चारतोय, काही हाणायची गरज नाही काय नाही. आपल्या कॅमेरा क्लॅरिटी इतकी भारी नाही, त्याच्यामुळे मागं घेतो. मन मन नाही लोड नाही घ्यायचा. काम नसलं की शहरात सोडायच्या निवांत येऊन मोबाईल बघत बसायचं, तेवढा टाइमपास आयुष्यात. बघ काय शेळ्या घेऊन आलो मित्रांनो. अंकिताला लावलं कामाला बांधायला. आपल्याला कटाळा आला मग आपण नाही बांधले. ह्यो बघा आमचा का खात का खात. ही आमची परोब आहे. पिगी पप्पाशी एक पिगी पिगी ना. हा एक पिगी घेतली की पळाल्याला दाबलेला शिन जातो. चला घरात जाऊन मोबाईल चार्जिंग करून एडिट करीत बसतो. चला मित्रांनो, झालंय जेवण. डोकं दुखतंय त्याच्यामुळे जेवताना काय व्हिडिओ नाही काढलेला. चला मग आता गुड नाईट, भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. चला.